जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पाविषयी नवीन बातमी समोर आली आहे. पुणे नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पासाठी शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी खासदार आढळराव पाटील यांच्यामध्ये श्रेयवाद सुरू आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पासाठी मागील काही दिवसांपूर्वी एक मोठी बातमी समोर आली होती. पुण्यातील GMRT प्रकल्पामुळं हा पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प अडथळा ठरत असल्याने प्रकल्प रद्द करण्यात आला होता. यावरच शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिली असून त्यांच्या म्हणण्यानुसार जर रेल्वेसाठी हा प्रकल्प बाधित ठरत असेल तर GMRT प्रकल्प स्थलांतरित करा असे त्यांनी सुचवले होते. यावर माजी खासदार आढळराव पाटील यांनी अमोल कोल्हेंवर प्रतिक्रिया जोरदार दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाबाबत खासदार अमोल कोल्हे यांनी काय म्हटलं आहे तुम्ही पहा.
माझी भूमिका हीच आहे की GMRTमुळे 1996 सालपासून जर आपण बघितलं तर आंबेगाव तालुक्याचा काही भाग असेल, जुन्नरचा संपूर्ण तालुका असेल, यामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आणि अशा पद्धतीचे प्रोजेक्ट्स होत नाहीयेत. त्यामुळे रोजगाराच्या संधी कमी होत चाललेल्या आहेत. लोकांचं लँड होल्डिंग कमी झाल्यामुळे इथल्या भागातल्या तरुणांना रोजगाराच्या नवनवीन संधी या हव्या आहेत आणि अशामध्ये रेल्वे मार्गाचे फायदे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेत. पुणे नाशिक रेल्वेचा नेमका फायदा काय हे सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्यामुळे माझी भूमिका हीच आहे की प्रत्येक वेळी एक आडमुठी भूमिका GMRTने घेऊ नये, एवढीच माझी साधी अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांच्या मते Pune Nashik semi high speed railway तसेच माझ्या मतदारसंघातील अनेक प्रकल्प या GMRT प्रकल्पामुळे रखडत आहेत. यामुळे त्यांनी GMRT प्रकल्पातील शास्त्रज्ञांना काहीतरी यातील तोडगा काढा असे निर्देश देण्यात आले होते. GMRT प्रकल्पावरील अमोल कोल्हे यांचा आक्षेप यावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अमोल कोल्हे यांच्या वक्तव्यावर आढळराव पाटील यांनी काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पहा.
रेल्वेसाठी हा प्रकल्पच बंद करणं हा काय पर्याय नाही. रेल्वे आणि GMRT दोन्ही समांतर कसे राहतील हे बघायचं सोडून हे बंद करा आणि ते चालू करा. मग 10 वर्ष का नाही केलं? मग 6 वर्ष करायला होतं ना, नाही केलं. का नाही केलं? आणि आता तुम्हाला कुठं झालं? मला 15 वर्षापूर्वी जेव्हा मोबाईल रेंज येत नव्हती त्या परिसरामध्ये मी स्वतः मार्ग काढला. मी त्या स्टँडिंग कमिटीमध्ये असताना सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, GMRTच्या लोकांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं मोबाईलच्या सगळ्या कंपन्यांना की तुमची फ्रिक्वेन्सी वेगळ्या पद्धतीनं ट्युनिंग करा, जी GMRTची अडचण येणार नाही. त्याप्रमाणे केलं ना, आज मोबाईल चालू आहेत. त्याचं कारण मी त्यावेळेला इनिशिएटिव्ह घेतला होता.
आढळरावांच्या मते त्यांनी त्यांच्या काळात GMRT प्रकल्पाला काहीही न होता त्यांनी इतर कामे केली आहेत. तर GMRT प्रकल्पामुळे काय अडचण होत आहे या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच आढळराव पाटील यांच्या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मित्रांनो, पुणे नाशिक हा महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प जुन्या आराखड्यानुसारच व्हायला पाहिजे या संदर्भात खासदार कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या मते Pune Nashik semi high speed railway प्रकल्प चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, संगमनेर या मार्गेच हा रेल्वे प्रकल्प झाला पाहिजे. या संदर्भात त्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. तरच हा रेल्वे मार्ग फायदेशीर ठरेल असं त्यांचं मत आहे.
आपला भाग एक स्वप्न बघतोय, पुणे नाशिक रेल्वेचं स्वप्न बघतोय. पुणे नाशिक रेल्वे म्हणजे फक्त पुण्याहून नाशिकला जाणं एवढं नाहीये. पुणे नाशिक रेल्वे म्हणजे याच्यामध्ये ब्रॉडगेजवर होणाऱ्या या प्रकल्पामध्ये आपला शेतमाल असेल, आपलं ॲग्रिकल्चर प्रोड्यूस असेल, आपलं इंडस्ट्रियल प्रोड्यूस पलीकडचं चाकणचं असेल, हे पूर्णपणे उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात पोहोचू शकणारा हा मार्ग हा एक विकासाचा मार्ग तयार होतो. आणि असं असताना जेव्हा GMRT कडून काही ऑब्जेक्शन रेज केली गेली की या प्रकल्पामुळे कदाचित GMRT ला अडथळा होऊ शकतो, तर या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी फक्त एवढीच माफक अपेक्षा आहे की शास्त्र तुम्ही जाणता, शास्त्रज्ञ तुम्ही आहात, त्यामुळे माझा विश्वास या गोष्टीवर आहे की जिथे प्रॉब्लेम तयार होतो ना तिथे सोल्युशन असतं. आणि त्याच पद्धतीनं GMRT ने हा संवाद साधून याच्यावर सोल्युशन काढावं. कारण ऑइल इम्पोर्टिंग कंट्रीसाठी रस्त्याने होणारी वाहतूक ही रेल्वेने होणाऱ्या वाहतुकीच्या तिप्पट खर्चाची जाते. जर मला वाहतूक खर्च 3000 रुपये माझ्या शेतमालाला येत असेल तर तोच रेल्वेने जर 1000 रुपये झाला तर 2000 रुपये माझ्या शेतकऱ्याच्या खिशात येणार आहेत. आणि माझा शेतमाल जो संपूर्ण आपला पेरिशेबल शेतमाल आहे आणि हा रस्ते वाहतुकीपेक्षा रेल्वे वाहतुकीने हा जास्त लवकर पोहोचणार आहे. या माध्यमातून माझी फक्त एवढीच विनंती GMRT ला होती आहे आणि यापुढेही राहील की कुठेतरी समन्वय साधला जावा, कुठेतरी संवाद व्हावा. GMRT आम्हाला हवी आहे का? 100% हवीच आहे, पण ती हवी असताना ही जी विकासाची वाट आहे याच्यामध्ये अडथळा येऊ नये एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
तर मग मित्रांनो, पुणे नाशिक रेल्वेची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. तसेच मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway प्रकल्पासाठी मागील काही दिवसापासून अनेक बातम्या येत होत्या. त्यातील एक बातमी म्हणजे Pune Nashik semi high speed railway प्रकल्प रद्द झाला. याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.